नमस्कार भाऊ.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. बोला भाऊ.
आज किती आणलेले आहे बरं आपण?
आज सहा होत्या, तीन उरल्या, तीन गेल्या.
सहामधून तीनच राहिलेले आहे का? पाहू शकता मित्रांनो, सहामधून शुभम भाऊच्या दावणीवर तीनच म्हशी राहिलेल्या आहे. तर काय किमतीची आहे बरं आता या?
या सगळ्या घेतो तसे एक दहा, एक वीस, एक पंचवीस. जशी क्वालिटी असेल तसे पैसे असतात.
एक दहा, एक वीस. जशी क्वालिटी असेल तशी का? साधारण अं, सोळा लिटरला का किती पैसे द्यावे लागतील?
सोळा लिटरची म्हणल्याच्या नंतर टॉपची म्हैस झाली ती तुम्हाला एक तीस, एक चाळीसच्या आसपास घ्यावं लागेल.
एक तीस, एक चाळीसच्या का? आणि आठ दहा लिटरची?
आठ दहा लिटरची तुम्हाला ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, म्हणजे ऐंशी पासून पुढं एक दीड लाखापर्यंत म्हैस.
दीड लाखापर्यंत का? पाहू शकतो मित्रांनो, ऐंशीपासून दीड लाखापर्यंत शुभम भाऊच्या दावणीवर म्हशी राहते. तर अं, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
माझा नंबर अठ्याहत्तर तेवीस आठशे पन्नास तीनशे बत्तीस.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना?
हो, भेटते.
कोणते कोणते बाजार करता बरं आपण?
आपण सगळे बाजार करतो.
सगळे बाजार का? घोडेगाव, अं, कोपरगाव, तर तीन चार बाजार करत असतो मित्रांनो. जर कोणाला जर घ्यायची असेल तर शुभम भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता एकदम खा.